नमस्कार मित्रांनो, आज आपण ट्रेक करत नाही, आज आपण इतिहासांच्या पावलांवर चालतो. राजगड ते तोरणा, जेथे स्वराज्याची स्वप्न आकारले गेली. फायनली आपण राजगडाच्या पायथ्याला म्हणजे पाली दरवाजाच्या इथं पोहोचलो आहे. आता इथून आपला प्रवास चालू होणार. तुम्ही मागच्या बाजूला माझ्या पायऱ्या बघू शकता. आता इथून आपल्याला वरती जायचं, गर्दी आहे. टेंट लावायचा, खाण्याची तयारी, झोपण्याची तयारी, ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आता चला मग आपण निघूया, कुठलीही वेळ न दवडता आणि आपल्या रायगड राजगडाच्या प्रवासाला सुरुवात करूया. तर आजच्या ट्रेकचे आपले सवंगडी कोण कोण आहे तुम्हाला दाखवतो, थांबा. हे बघा, ही अख्खी गँग आज आपल्याबरोबर स्टे करणार आहे. डाकभैरीला हे भेटले होते सगळे. शिवराज तर तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. ही सगळी डाकभैरीची टीम आहे. फक्त ते दादा नव्हते आले आपल्याबरोबर, कारण ते तिथे थांबले. बाकी आम्ही चौघांनी अख्खा डाकभैरी स सफर करून परत रिटर्न आलो होतो. तीच टीम आज आपल्यासोबत आहे. आज टेंट लावण्यापासून खाणं, राजगडाचा अनुभव, आपल्याला अजून काय काय पाहायला मिळणार आहे ह्या ब्लॉगमध्ये नक्की बघा आणि आपल्या प्रवासाला पुढच्या चालू करूया.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
दिसते.
वातावरण एवढं भारी आहे, आमचे सवंगडी दमलेत का वातावरण बघायला थांबलेत हेच कळाना.
अरे पांढरी दिसते, पांढरी चादर खाली.
आम्ही वातावरण बघायला थांबलो आम्ही.
दाखवतो थांबा. हे बघा, हे वातावरण बघा मागे.
वा,
दम बीम काय लागत नाहीये,
गार वार आहे, गार थंड वार आहे.
गार वार आहे, पण ओझ एवढे की विचारूच नका.
तरी पण महाराजांची
आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्वात जास्त वजन ह्यांनी घेतलंय का, नव्वद लिटरची बॅग आहे, त्याच्यामध्ये टेंट भरलाय त्यांनी. टेंट ॲक्च्युली त्यांना माहीत नाही आहे, त्यांची चुकी नाही आहे, त्यांना माहीत नाही की टेंट कुठे लावायचा, काय करायचा.
बॅग कशी करायची
त्याच्यामुळे त्यांना थोडा दम लागतो आणि त्यांना थोडासा गुडघ्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे तरी आता त्यांनी निकॅप घातली, त्यामुळे पटपट आलेत.
नाही नाही
व्यवस्थित आहे वातावरण, एकदम भारी आहे. आणि आज एक गोष्ट कळाली, राजगड कधीच नाराज करत नाही. आल्या आल्या चांगलं दृश्य. अजून गडावर पोहोचलो पण नाही, साधारण पन्नास टक्के आम्ही गड वरती आलो आहे आणि जे दृश्य दाखवले राजगडाने ते खरंच खरंच म्हणजे खरंच डोळे लुभावलेत हे बघण्यासाठी.
दहा मिनिटामध्ये पाली दरवाजामध्ये पोहोचणार आहोत. आता खूप अंधार झालाय आणि इथे लाईट आहे, बरेचसे लोक आहेत. थोडं पाणी वगैरे पिलं आम्ही, थोडंसं एनर्जी खाण्यासाठी. वरती जाऊ, पाली दरवाजा बघू आणि आपली टेंट लावायची सुविधा कुठे मिळते आपल्याला ते पण बघूया. चला मग निघूया. पण फायनली पाली दरवाजा इथे येऊन पोहोचलोय. अख्खा अंधार आहे, काळोख आहे, काहीच दिसत नाही. तुम्हाला पाली दरवाजा दाखवतो आम्ही. तर आपण मुख्य दरवाजापाशी येऊन पोचलो आहे आणि उद्या इथे खूप मोठा सोहळा आहे. आपल्याला ते दादा सांगतील कशाबद्दल सोहळा आहे तो. सांगा काय आहे उद्या.
जय शिवराय मित्रांनो. छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेस आग्र्यावरून सुखरूप असे राजगड किल्ल्यावर परतले होते, त्याचा हा सोहळा आपण किल्ले राजगडावर साजरा करत असतो. तीनशे एकोणसाठावा आग्र्याहून सुटका, तसंच गेले पंचेचाळीस वर्ष हा कार्यक्रम किल्ले राजगडावर साजरा होत आहे. त्याचा पालखी सोहळा उद्या रविवारी सकाळी नऊ वाजता पाली दरवाजापासून सुरुवात होती, ते पद्मावती मंदिरापर्यंत हा सोहळा ढोल ताशांच्या गजरात साजरा होत असतो. तसंच सर्व शिवभक्तांना विनंती आहे की उद्या सकाळी नऊ वाजता पालखी सोहळ्यासाठी यावे. तसेच खंडोबाच्या माळावर म्हणजेच खाली गडाच्या पायथ्याशी शिवरायांविषयी व्याख्यान, लाठीकाठीचा खेळ, बरेच असे काही कार्यक्रम पवडे वगैरे खाली पायथ्यालाही होत असतात. आणि आज संध्याकाळी शनिवारी गड जागरणाचा कार्यक्रम किल्ले राजगड होत असतो. उद्या सकाळी पालखी सोहळा झाल्यानंतरही आपल्या इथे लाठीकाठीचा खेळ असा साजरा होत असतो. गेले कित्येक वर्षापासून हा कार्यक्रम किल्ले राजगडावर साजरा होतो. तसेच दरवर्षी शिवभक्तांनी याची नोंद घेऊन इथे किल्ले राजगडावर कार्यक्रमासाठी यावे ही विनंती.
वज्रचुडा अलंकृत पुण्यश्लोक राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा राजा श्री विराजित सकल गुणमंडित भोसले कुलदीपक हिंदवी स्वराज्य संस्थापक मुघल संवारक महाराज गडापती गजापती भूपती अश्वपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान श्रेष्ठित न्यायालंकार मंडित शास्त्रस्थ शास्त्र पारंगत प्रौढ प्रताप पुरंदर.
राजनीती धुरंधर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज, योगीराज, श्रीमंत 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 श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा शास्त्र पंडित ज्ञान गोविंद रणधुरंधर शिवरायांचा छावा श्री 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 छत्रपती संभाजी महाराजांचा जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, हर हर.
मित्रांनो, मस्त जेवण बिवण झालं, शेकोटी पण झाली आहे, पण थंडी काय थांबवायचं नाव घेत नाही. आणि तिकडे दोन टेंट लावलेत इकडे. एवढी थंडी बाहेर जायची मग हिंमतच होत नाही, एवढी थंडी पडली आहे. आता आपण भेटूया सकाळी. शुभरात्री. सकाळी एवढं वातावरण भारी होतं ना, ते म्हणतात ते खरंच आहे. खरं मित्रांनो, राजगड कधीच नाराज करत नाही. रात्री पण नाराज केलं नाही, सकाळी पण नाही. शूट बघा तुम्ही. आवरून मॅगी वगैरे खाऊन आमचं आता आम्ही आमच्या तोरण्याच्या दिशेला निघालोय. माझ्या मागे तुम्हाला सुवाळा माची दिसत असेल. आम्ही तिथली आवराआवरी करून साफसफाई करून आमच्या दिशेने निघालोय. आता तो राजगडापासून तोरण्याचा ट्रेक कसा करायचा हे तुम्हाला मी आता पुढे दाखवतो. चला तर मग निघूया. माझ्या मागच्या बाजूला तुम्ही बघू शकता बालेकिल्ला आहे. आम्ही सुवाळा माचीकडनं चालत चालत आलोय. आता रस्ता कुठून कसा आहे ना ते तुम्हाला सांगतो. समोर सुवाळा माची ही, इथून आम्ही ह्या रस्त्याने चालत चालत आलोय. इथून बालेकिल्ला आहे. ती चाललेत आमच्या सवंगडी. ह्या बालेकिल्ल्याच्याच बाजूने असा रस्ता जातोय. तर मागच्या बाजूला बालेकिल्ला आहे माझ्या. पूर्ण आम्ही असा या इकडून असा राऊंड मारून आलोय. आता चोर दरवाजाच्या दिशेने चाललोय आम्ही. आता इथे एक बोर्ड लागलाय, पण तो पडलेला आहे आणि सगळं बुजलंय त्याच्यावरचं थोडं थोडं. आणि इथे सूचना फलक आहे. आम्ही आता ह्या दिशेने असं असं आलोय, तर ह्या दिशेला चाललोय. नजारा दाखवतो तुम्हाला कुठे पोचलोय बघा.
संजीवनी माचीपाशी आहे. हे बघा, असं खाणं चालू आहे आणि आता आम्ही इथून खाली चाललोय. आता तुम्ही संजीवनी माचीचा व्हिडिओ पाहिला असेल, त्याच्या अलीकडनंच दोन दरवाजे लागतात छोटे छोटे आपल्याला. ते दरवाजे दाखवतो. त्या दरवाज्यातनं आपल्याला युटर्न घेऊन परत यायचं आहे आणि पुढचा रस्ता कसा आहे ते पण दाखवतो मी तुम्हाला. हा जो दरवाजा आहे ह्या दरवाज्यातनं आम्ही आत्ता आलोय. तर इथून आमचे सवंगडी बघा खाली दिसत असतील तुम्हाला, काय चालले तिथं. मित्रांनो, कंटिन्यू दहा मिनिटं चालतोय आम्ही आणि काय तटबंदी दिसते इथून बघा, एक नंबर अशी. त्या तटबंदीच्याच बाजूने आम्ही चालत चालत, सपाट रस्ता आहे पूर्ण. आता एक माची लागेल आपल्याला, त्या माचीला युटर्न म्हणजे ऑलमोस्ट आलीच आहे माची, त्याला युटर्न करून आपल्या तोरण्याच्या दिशेला निघायचं आहे. विश्रांती करणार, पाणी वगैरे पिणार आणि निघणार आपल्या पुढच्या वाटेला. तोरण्याची जी चढाई किंवा उतराई जे काही असेल ती चालू झाली आहे. माझ्या मागच्या बाजूला बरोबर तोरणं आहे बघा. आपल्याला कंप्लीट आपण जर फास्ट गेलो तर चार तासात पोहोचू, जर थोडं थांबत थांबत गेलो तर सहा तास पण लागू शकतात. फक्त ह्या ठिकाणी काळजी घेण्यासारखं असं आहे की रस्ता खूप छोटा आहे आणि तोरणं दाखवतो तुम्हाला मी कुठे आणि रस्ता किती छोटा आहे ते पण दाखवतो. इथे बघू शकता तुम्ही, हे बघा हा रस्ता आहे. ह्या रस्त्याने आपल्याला असं पलीकडे जायचं आहे आणि हा समोर तोरणा. मित्रांनो, अर्धा तासच झालाय एवढं उतरून आणि हे उतरणं बघा किती अवघड आहे. लोक म्हणतात सोपा सोपा ट्रेक आहे हा राजगड तोरणा, पण नाही आहे. दाखवतो तुम्हाला. हे बघा, ही माची आहे, संजीवनी माची, बरोबर ना? इथून आपण खाली उतरत उतरत आलोय. सगळीकडे तुम्हाला भगव्या रिबीन लावलेल्या दिसतील. ही सगळी उतरत उतरत आलोय आपण, तर तिथून आलो बघा. तर तिथून असं ही जी वाट दिसती बघा, रिबीन दिसतात, या वाटेने असं उतरत उतरत आलोय. मित्रांनो, आम्ही ह्या रस्त्याने आलोय. आता ह्या रस्त्याने समोर एक रस्ता आहे, त्या रस्त्याने परत ट्रेक करत करत अजून तीन तास लागणार आहे. हा पण रस्ता तोरण्याच्याच दिशेने जातो. इथे आल्यानंतर आपल्याला एक शनिवार रविवार बाबा पाहायला मिळतात, म्हणजे लिंबू सरबत, ताक वगैरे देतात ते. तुम्हाला दाखवतो सगळं. हे बघा, हे बाबा आहेत ते लिंबू सरबत विकत बसतात. आणि ही गँग कोल्हापूरवरून आली आहे, सगळे इथं सामान ठेवून गेली आहे, आमच्याबरोबरच होते हे पण. आणि हा बोर्ड लक्षात ठेवा फक्त, हा आणि याच्या मागचा बोर्ड, हे दोन बोर्ड आहेत. इथून खाली उतरलं की आपण ह्या रस्त्याला लागतो आणि ह्याच बोर्डच्या मागच्या बाजूने आपल्याला तोरण्याच्या दिशेने जायचं आहे, जे ऑफ ऑफबीट भटकंती आहे.
ती आपण सुरू करणार आहे. आता नाश्ता वगैरे चांगला केला आहे, नाश्ता वगैरे चांगला केला आहे, एनर्जी वगैरे, लिंबू सरबत. आता आपली भटकंती परत चालू होणार आहे. अजून तीन तास लागणार आहे. बघूया आपण तेवढ्या वेळात पोहोचतोय का. अशा प्रकारे रस्ता आहे, सगळीकडे रिबीन लावल्यात ह्या, त्यामुळं चुकण्याचे चान्सेस कमी आहेत. मित्रांनो, निम्म्यात येऊन बसलोय आम्ही. लिंबू सरबत आजींनी दिलंय. एक इथं देवस्थान लागतंय, अजून इथून अर्ध राहिलंय, म्हणजे साधारण अजून दोन तासाचा ट्रेक बाकी आहे.
हे जरा बघ, ठीक आहे, आजी त्याला जास्त खायला. को- हे तिखट पुरी आहे, चांगली आहे.
आणि आमचे सगळे सवंगडी,
असून द्या, असून ठेवा ठेवा.
खाऊ दे, चांगलं खायला घर घरचं आहे हो.
कोण लिंबू सरबत पितंय, कोण खायला देतंय, कोण असं काहीतरी वेगवेगळं चाललंय.
हो.
आपले विवेक दादा निवांत आहेत, गारव्याला निवांत झोपलेत. दाखवतो तुम्हाला. हे बघा, ही छोटीशी ताई आहे, तिला आपण सगळं खायला दिलं. बाळा, तुझं नाव काय? नाव काय?
सोनेल.
सोनल.
हं.
आणि आडनाव?
देवी.
टेबे. आणि ह्या आजी आहेत बघा इथं.
आजी आहे म्हणजे लेकीची आहे.
हां, ह्या लिंबू सरबत आपल्याला इथं पाजलं ह्यांनी, थंडगार. विवेक दादा चांगले झोपलेत बघा तिथं, धूम करून दाखवतो तुम्हाला.
आता कोणाला?
मस्त झोपलेत. इकडं लिंबू सरबत चालू आहे,
आणि आम्ही खायला आलो.
इथं गुळपोळी काढली, इथं खाण्याचं काम.
आमचं खाण्याचं काम चालू आहे. तिखट पुरी मस्त पैकी.
इकडं शिवराज लिंबू सरबत पितोय आणि इकडं ते देवस्थान आहे. आजी, ह्या देवाचं नाव काय म्हणाले? आजींनी आपल्याला सांगितलं धारदेव. तुम्ही कुठल्या गावचे
आम्ही वहिनी.
आणि किती वर्षांपासून इथं बसता तुम्ही?
मी पूर्ण चांगली मोठी झाल्यापासून बसते.
होय, तुमचं वय काय आता?
हा. आता व हे काय आपल्याला आपल्या माणसाचं सांगता येणार नाही पण कुदाळाचं.
अच्छा, बरोबर. तुम्ही शनिवार रविवार इथंच बसता?
बसते बसते दो पहिले पूर्वी बसते.
मग कधी असता? उन्हाळ्यात पण असता तुम्ही?
पावसी नाही.
पावसाळ्यात नाही, उन्हाळ्यात?
तेवढाच एवढाच
उन्हाळ्यात उन्हाळ्यात
उन्हाळ्यात उन्हाळ्यात अख्ख्या उन्हाळ्याला.
अख्ख्या उन्हाळ्यात असता इथं?
हा.
अच्छा, तर थोड्या वेळ इथं विश्रांती करणार आणि आपल्या पुढच्या ट्रेकला सुरुवात करणार.
आता.
मला इथं एक बाबांचं घर लागलंय, तर लिंबू सरबत, ताक, कचरे बाबा यांचं नाव आहे.
कचरे बाबा म्हणा.
आपण त्यांच्याकडे पण त्यांच्याशी पण दोन गोष्टी बोलूयात. आणि इथून खूप जवळ आहे तोरणा. आपण आपल्या चालण्यावर आहे, आपण किती पटकन चालतो तेवढ्या लवकर पोहोचू. आणि यांचं घर एक चांगल्या गावाकडची आठवण करून देते. घर पण दाखवतो आणि ते बाबा पण दाखवतो तुम्हाला. तर हे ते बाबा आहेत.
काय तुमचं नाव म्हणले बाबा?
महादू कचरे.
महादू कचरे. आणि हे त्यांचं घर आहे बघा. इथे लोक राहायला येतात, ते राहतात वगैरे खूप वेगवेगळ्या ठिकाणी. आणि हे दोघंच राहतात, हे बाबा आणि त्यांच्या मिसेस इथे आहेत. हे दोघंच राहतात इथं. आणि ह्यांचं हे घर आहे. आणि या इथे समोर तोरणा, हा तोरणा आहे बघा समोर. फायनली आपण चार पाच तासाच्या ट्रेक नंतर तोरण्याच्या इथे येऊन पोहोचलो. आता थोडा हार्ड पॅच आहे, त्याच्यानंतर वरती आपल्याला लोखंडी सीडी पाहायला मिळते तिथे. बाकी आलोय बघा समोर हा राजगड दिसतोय आपल्याला. हा राजगड आणि हा तोरणा. आपले सवंगडी चाललेत हळूहळू. आणि इथे वरती सीडी आहे, तिथे गेल्यानंतर दाखवतो तुम्हाला. फायनली आपण त्या सीड्यांपाशी येऊन पोहोचलोय. म्हणजे इथे आपल्याला बुधलामाचीपाशी आपण येऊन पोहोचतो. हा का या इथे सीड्या आहेत, त्या सीड्यांनी आपल्याला वर जायचं असतं.
काका येऊ काय? थांबा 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 थांबा.
आमचा एक सवंगडी अडकला.
दुरी पडायची गरज नाही.
माझ्या मागच्या बाजूला बुधला माची पाहू शकता तुम्ही. पोहोचलो फायनली आम्ही. आणि मागच्या बाजूला या इकडे राजगड आहे. खतरनाक. नऊ तासाचा प्रवास झाला आमचा हा अख्खा. सकाळी आम्ही सव्वा आठ साडेआठला सुरुवात केली होती तोरण्याच्या दिशेने आणि आता फायनली आपण तोरण्यावर पोचलो आहे. आता इथून आपण कुठला बुरुज सांगितलं लक्षात नाही आहे, हत्ती बुरुज, तिथे जाणार. तिथून आपला परतीचा प्रवास चालू होणार. चला आता मग निघूया.
आता बरोबर बोर्ड पशी आहे. आता इथून मुख्य दरवाजा लागतोय आपल्याला. आता काही गड बघणार नाही आहे कारण अंधार होत चालला आहे. पटकन आम्हाला खाली जायचं आहे, कारण जे ने आम्हाला राजगडाच्या इथे सोडलं तेच आम्हाला घ्यायला तोरणापाशी येणार आहेत. आता तेच आमची चुकामुक होऊ नये म्हणून आम्ही पटकन लवकरात लवकर जेवढं जाता येईल तेवढं लवकर खाली जायचं. आणि बघूया हा प्रवास आपला कसा होतो आता. तर दीड तासानंतर आपला हा ट्रेक संपलेला आहे, राजगड ते तोरणा. आता तोरण्याच्या आम्ही पायथ्याला आहे, जिथे पार्किंग केलं जातात तिथे थांबलो आहे. तिथे आपला व्हिडिओ संपतोय आणि आमच्या घराच्या प्रवासाला सुरुवात होती आहे. त्यामुळे मी व्हिडिओमध्ये आता इथेच थांबणार आहे. व्हिडिओ कसा वाटतोय मला नक्की कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, एक लाईक नक्की करा. आमच्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ट्रेकवर, नेक्स्ट कुठल्या तरी गडावर. तोपर्यंत जय शिवराय.